बोलाय बागडी बंधाऱ्याच्या संदर्भामध्ये जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे तो जेव्हा आपल्याकडे पाऊस होतो तेव्हा आपलं पूर्ण पाणी तेलंगणामध्ये वाहून जाते आणि जेव्हा पावसाळा संपवतो तेव्हा आपलं गेट बंद होतं पर्यायानं आपलं पूर्ण पाणी वाहून जाते परंतु सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असल्यामुळं याच्यावर कोणी कारवाई करू शकत नाही परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी परवाच्या एका बैठकीत सांगितलं की, की तेलंगणाच्या मुख्यमंत्र्याशी चर्चा करून दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या संमतीने केंद्रीय जल आयोगाकडे आम्ही हा प्रस्ताव देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे माझी आपल्यामार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण ह्याच्यात मध्यस्थी करून दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीचा प्रस्ताव जर केंद्रीय जल आयोगाला गेला आणि त्यामार्फत सुप्रीम कोर्टाकडे जर याचिका दाखल झाली तर याच्यावर निर्णय होऊ शकतो तर त्यासाठी मान्य मंत्री महोदयांनी प्रयत्न करावेत अशा पद्धतीची विनंती आहे दुसरा प्रश्न आहे की हे जे वाहून जाणारं पाणी आहे ते थांबवण्यासाठी एखादी नवीन उपसा जलसिंचन योजना त्या नदीवर करता येईल का आणि ते जर केलं तर आपलं पाणी वाहून जाणारं थांबेल यासाठी प्रयत्न करावे अशा पद्धतीची विनंती आपल्यामार्फत आहे मंत्री महोदय शिमोद आहे तर म्हणजे हा एक अशाही कॉम्प्लेक्सचा असा इशू आहे याच्यामध्ये कारण हे जे धरण बांधण्यात आलं ते तेलंगणा ते राज्यामध्ये धरणाची क्षमता एकशे बारा टी एम सी आहे मोठं धरण आहे त्याचा जो बॅकवॉर्डर आहे त्यानंतर मग ते बाभळीमध्ये पर्यंत येतं आणि त्या ठिकाणी आपण एक हाय लेवल बॅरेज बांधलेला आहे आणि त्याची क्षमता साधारण पावणे दोन टी एम सी आहे परंतु त्यावेळी आंध्र प्रदेश होतं त्या काळात हा था निर्णय झाला नंतर मग तेलंगणा राज्यामध्ये हे वर्ग झालं आता याच्यामध्ये अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये वाद गेला आणि सर्वोच्च न्यायालयाने मार्चमध्ये यातून झिरो पॉईंट सिक्स टी एम सी पाणी सोडावं अशा प्रकारचे सूचना केल्या मग तशी पाणी सोडण्याची आवश्यकताच नाही आहे कारण मुळातच मागचे काही दहा पंधरा वर्ष ज्या आकडेवारी जर पाहिली तर बाबडी बॅरेजमध्ये एक दोन तीन वर्ष एक पॉईंट आठपर्यंत पर्यंत म्हणजे साधारण पावणे दोन टी एम सीपर्यंत पाणी वा त्या ठिकाणी आढळण्यात आलं परंतु विसंगती अशी अध्यक्ष महोदय की एका बाजूला बाभडी ब बॅरेजमध्ये पाणी अडवण्यासाठी मज्जा होतो आणि दुसऱ्या बाजूला एकशे बारा टी एम सीच्या धरणामधून साधारण दोनशे ते सव्वा दोनशे टी एम सी पाणी समुद्राकडे वाहून जातं मग इतकं त्याच्यामध्ये विसंगती आहे त्यासाठी आपल्याला जे वाबळी बॅरेजचं ऑक्टोबरमध्येच दरवाजे लावण्यासाठी जी आता परवानगी नाही आहे ती मिळावी आणि त्यामुळे पाणी आपल्याला थांबवता येईल साधारण सात हजार हेक्टरपर्यंत क्षेत्राला त्यातून लाभ होतो आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री मोदयांनी स्वतः तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्रद्वारे विनंती केलेली या विषयामध्ये मार्ग काढण्याबद्दल मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दोन हजार तेरा साली झालेला आहे आता इतक्या उशिरा आपण रेव्ह्यू ॲप्लिकेशन करू शकतो नाही करत त्यासाठी विशेष आपल्या विद्यामान विभागाच्या माध्यमातून त्यांना आपण सूचना करू किंवा सिनियर काउन्सिल आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी महामंडळाकडून देऊन त्यांचं एक मत आपण त्याच्यामध्ये घेऊ पण अध्यक्ष महोदय या विषयामध्ये जे काही मी मी म्हटल्याप्रमाणे एक दोनशे टी एम सीपेक्षा जादा पाणी वाया जातं समुद्राकडे आणि आम्ही पावणे दोन टी एम सी पाणी आणू शकत नाही हा एक आ, त्यासी त्यासी एक मोठं विसंगती अशी स्थिती असते आम्ही म्हटल्याप्रमाणे तर निश्चितपणे जे काही सन्मान्य सदस्यांनी सूचना केलेल्या आहेत की त्या संबंधित मुख्यमंत्री मुख्यमंत्री समोर एक बैठक घेणं केंद्रीय जल आयोगाला दोन्ही सरकारची शिफारस करण्याचा प्रयत्न करणं जसं शक्य नसेल तर आपल्या राज्य सरकारच्या वतीने केंद्रीय जल आयोगाला तशा प्रकारची विनंती करणं आणि अध्यक्ष महोदय मग मागच्या काही पाणी आपल्याला थांबवता येईल का आणखीन वरच्या बा वरच्या भागामध्ये आता सन्मान्य आमदार पवारसाहेब म्हटल्याप्रमाणे पाण्याचा फुगवा मागे पाण्याचा मागे पाणी गेल्यामुळे तिकडे सबर्जन्स वाढल्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी नुकसान होतं आता ती सगळी जमीन जी सबर्जन्स खाली जाते किंवा बुडीच क्षेत्रामध्ये जाते त्याला संबोधन करता येईल का अध्यक्ष मोदय तर निश्चितपणे तपासून पाहू आपण ॲडवोकेट आपल्याशी जया चव्हाण यांनी जो काही या ठिकाणी प्रकाशनं मुद्दा मांडला मी त्याप्रमाणेच त्या पद्धतीने त्या अध्यक्ष मोदय निश्चितपणे आपण सगळ्या बाबी तपासून पाहू कारण दोन हजार दहा साली हा नारे झाला आहे तेरापासून हे सगळं प्रकरण सुरू आहे म्हणून अध्यक्ष अध्यक्ष महोदय या निश्चितच या सगळ्या विषयामध्ये सरकारची भूमिका सकारात्मक आहे पाणी आपल्याला जास्तीत जास्त आढळता आलं पाहिजे उपसा सिंचन योजनेची मागणी जी केलेली आहे प्रतापरावनी आणि पवारसाहेबांनी निश्चितपणे त्याच्यामध्ये अतिरिक्त पाणी जर आपल्याला जर उचलता आलं तर उपसा सिंचन सुद्धा नव्याने करता येईल का अध्यक्ष मोदय निश्चितपणे आपण तपासून पाहू आणि आमदार अम, महोदयांनी विनंती केली तिन्ही आमदार महोदयांच्या समवेत एक बैठक याच अधिवेशनाच्या काळात अध्यक्ष मोदय आपण घेऊ